महादेवीसाठी दत्तवाडात मूक मोर्चा, सर्वधर्मीय, सर्वपक्षीय आणि नागरिकांचा सहभाग. गुजरातमधील वंताराकडे सुपूर्द केलेला नांदणी तालुका शिरोळ येथील महादेवी उर्फ माधुरी हत्तीनेचा ताबा परत स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी मठाकडे द्यावा यासाठी दत्तवाडात सर्वधर्मीय सर्वपक्षीय मूक मोर्चा काढण्यात आला. यानंतर ग्रामविकास अधिकारी संतोष चव्हाण यांना निवेदन देण्यात आलं. सोमवार सकाळी दहा वाजता गांधी चौक येथून या मूक मोर्चाला प्रारंभ करण्यात आला. या मूक मोर्चात सहभागी झालेल्या सर्वधर्मीय सर्वपक्षीय सामाजिक संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी गांधी चौक या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करून या घटनेचा निषेध व्यक्त केला. हा मूक मोर्चा पेठ लाईन दसरा चौक मार्गे गांधी चौक इथं पोहोचला. यावेळी सर्व धर्म पक्ष आणि तमाम दत्तवाड वासियांच्या वतीनं दत्तवाडचे ग्रामविकास अधिकारी संतोष चव्हाण यांना निवेदन देण्यात आलं. या मूक मोर्चामध्ये महिलांची संख्या लक्षणीय होती. मोर्चामधील प्रत्येक महिला आमचा माधुरी परत आणू द्या असं म्हणत महिलांच्या डोळ्यात अश्रू होते. आमची मागणी निवेदनाद्वारे शासनामार्फत पोहोचवा अशी विनंती या महिला करत होत्या. यावेळी सरपंच चंद्रकांत कांबळे, उपसरपंच रफिक मुल्ला, पंचायत समिती माजी सभापती मिनाज जमादार, तलाठी मुजावर, पोलीस पाटील संजय पाटील, गुरुदत्त कारखान्याचे संचालक बबन चौगले, राम राजगोंडा पाटील घुमटे, विवेक चौगले, ग्रामपंचायत सदस्य बाबुराव पवार, प्रवीण सुतार, देवराज पाटील, बसगुंडा पाटील सोळकुडे, डी एन सिदनाळे, लाला मांजरेकर, अण्णाप्पा सिदनाळे, सूरज शिंगे, सुकुमार सिदनाळे, भैया चौगुले, त्याचबरोबर सर्व ग्रामपंचायत सदस्य, सदस्या, महिला, सर्वपक्षीय पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शिवार न्यूजसाठी इसाक नदाफ, दत्तवाड.